या सगळ्या मोठ्या मंडळींना दाखवून द्यायची आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू का? जेवढे मोठमोठे दिग्गज झालेले आहेत ना, ते सगळे आपल्या या तुमच्या वयात सगळी धिंगाणा मस्ती खोड्या करूनच मोठे झालेत. आणि म्हणून तुमच्या धिंगाणा मस्तीला कुठंतरी मोकळं करण्यासाठी असं हे बालक शक्ती सत्र या संमेलनामध्ये आयोजित केलेलं आहे. या सत्राच्या संकल्पनेसाठी आपण आपल्या अमर काकांसाठी, शेंद्रे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि मी त्यांचे मनापासून धन्यवाद ऋण व्यक्त करून हे सत्र सुरू करते. आता या सत्राविषयी मला अगदी दोन ओळीत तुम्हाला एक सांगायचंय की तुम्ही कोण आहात. बघा, पावसात बागडती जशी चिमणी पाखर, पावसात बागडती जशी चिमणी पाखर, मुलांच्या भावविश्वात दडलंय इंद्रधनुष्याचं घर, इंद्रधनुष्याचं घर. असे हे सप्तरंगी इंद्रधनुष्य आज आपल्याला उधळून द्यायचे. तर मग आपण इथे सादरीकरणादरम्यान लाजायचं नाही, अडखळायचं नाही. प्रत्येक जणच अडखळत असतो, हे मोठी माणसंही खूप अडखळतात, तुम्हाला आत्ता सांगते. त्याच्यामुळं बिनधास्त आपल्याला जे येते ते बिनधास्त मोकळं वर्णन करायचं. आता त्यासाठी तुम्हाला एक तुमच्या वर्गातल्याच काही जणींनी उत्स्फूर्त नावं दिलीत, आपण सुरुवातीला त्यांचं घ्यायचंय, पण सगळ्यांना मोकळीक आहे. इथला प्रत्येक जण असा बाहेर पडायचं नाहीये की अरे मी काही बोललोच नाही. अजून एक सांगते तुम्हाला, इथं सादर करत असताना तुमचं सादरीकरण हे तो असं असावं, नाहीतर चला आता मोकळीक मिळाली काहीही हे नाही. ठीक आहे. तर मग सुरुवातीला मी नाव घेते अमृता भावळे. ही एक सुंदर अशी माऊली ही कथा सादर करणार आहे. माझी मैत्रीण संध्या शिंदे सोळंके, काल तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, तिला पुरस्कार मिळाला होता. तिची ही कथा आहे. या कथेचं कथाकथन ही आपली मैत्रीण करणार.
नमस्कार, माझे नाव अमृता अनिल वावळे. मी साने गुरुजी विद्यालय भावठाणा या शाळेत 10वी या वर्गात शिकते. मी आज तुमच्यासमोर एक कथा सादर करणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे माऊली. माऊली हा पहिली या वर्गात शिकणारा विद्यार्थी, अतिशय हुशार आणि प्रामाणिकपणे वागणारा. जसे आपल्याकडे काही लोक ऊसतोडीला जातात, त्याचप्रमाणे त्याचे आईवडील हे ऊसतोडीला जात होते. नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा त्याचे आईवडील कारखान्याला जाणार होते, पण यावेळेस ते माऊलीला सुद्धा सोबत घेऊन जाणार होते. हे ज्यावेळेस त्याच्या वर्गशिक्षिका मॅडमला कळाले, त्यावेळेस मॅडमला त्याच्याविषयी तळमळ वाटली. मॅडमला वाटले की हा एवढा हुशार विद्यार्थी जर ऊसतोडीला गेला तर याच्या शिक्षणावर तर पाणी पडेल आणि याचे शिक्षण बंद होईल.
जर मी याच्या आईला त्याच्या घरी जाऊन त्याच्या आईला जर समजावून सांगितले की तुम्ही त्याला कारखान्याला नेऊ नका, तर कदाचित त्याची आई त्याला शाळेच्या वसतिगृहावर ठेवून जाईल आणि त्याचे शिक्षण अपुरे राहणार नाही. मॅडमने ठरवल्याप्रमाणे शाळा सुटल्यानंतर माऊलीच्या घरी निघाल्या. माऊलीच्या घरी गेल्यानंतर माऊली हा आईच्या पदराआड लपून मॅडमकडे आणि स्वतःच्या आईकडे बघत होता की त्या दोघीमधला संवाद तो ऐकत होता. मॅडम माऊलीच्या आईला म्हणतात, तुमचा मुलगा हा माऊली खूप हुशार आहे, त्याला तुम्ही ऊसतोडीला नेऊ नका, त्याच्या शिक्षणामध्ये खंड पाडू नका, त्याची राहण्याची खाण्याची सर्व सोय शाळेच्या वसतिगृहावर होईल, तसा तो हुशार आहे. त्यावर माऊलीच्या आईने उत्तर दिले, अहो तुम्हाला तर तुमच्या शाळेतच पडले, इथं भुकेने आसवसलेली पाच तोंड आहेत माझ्या पदरात, वरून नवरा तसला पिदाडा, आणि एवढं पण महत्वाचं नसते पहिलीचं वर्ष, काही फरक पडत नाही जर थोडे दिवस शाळा बुडाली तर. हे कटू उत्तर मॅडमला माऊलीच्या आईकडून मिळाले. त्यानंतर मॅडम म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही माऊलीला तुमच्यासोबत घेऊन जा, पण मी माहिती सांगते त्यानुसार तुम्ही कराल का? तुम्ही जिथं कुठं जाणार आहात तिथल्या साखर शाळेत माऊलीला पाठवा, जेणेकरून माऊलीच्या शिक्षणामध्ये खंड पडणार नाही. त्यावर माऊलीची आई उत्तर देते, अहो तुम्हाला तर सांगूनच उपयोग नाही, पहा मला सांगा कोपीला कुलूप असतंय का? नाही. मग त्याचप्रमाणे कोपीला कुलूप नसते तर मी माऊलीला जर शाळेमध्ये पाठवलं, साखर शाळेत पाठवलं तर मग माझ्या कोपीचं राखण कोण करेल बरं? जाऊ द्या, तुम्हाला तर सांगूनच उपयोग नाही. त्यामुळे मॅडमचा पण नाईलाज झाला. माऊलीला तरीसुद्धा वाटत होते की मॅडम यातून नक्की काहीतरी मार्ग काढतील, पण मॅडमला पण माघार घ्यावी लागली. आणि त्यानंतर माऊली हा प्रथम सत्राचे पेपर देऊन कारखान्याला जाणार हे मात्र शिक्कामोर्तब झालं. प्रथम सत्राचे पेपर सुरू झाले. माऊली वर्गामध्ये आला आणि पहिल्या डेस्कवर बसून माऊली शांतपणे पेपर सोडवत होता. मॅडम त्याच्याकडे पाहून विचार करत होत्या की काय भविष्य असेल अशा या मुलांचं की ज्यांना फक्त 2 वेळचं अन्न मिळवणं हेच फक्त अंतिम ध्येय असेल, आणि अशा कित्येक मुलांचं. तेवढ्यात माऊली उठतो आणि मॅडमकडे सोडवलेला पेपर घेऊन येतो. मॅडम पाहतात तर काय, अतिशय सुंदर हस्ताक्षरामध्ये माऊलीने तो पेपर सोडवलेला असतो. माऊली मॅडमला म्हणतो, मॅडम मी कारखान्याला जाणार आहे, माझी आई तर काही ऐकत नाही, पण माझ्यासोबत माझी मावशी पण येणार आहे, तिच्याकडे एक फोन आहे, मला जर अभ्यासात काही अडचण आली तर मग मी तुम्हाला मिस कॉल देतो, तुम्ही मला परत फोन कराल का? जर तिला कळालं ना मी तिचं बॅलन्स संपवले तर माझी मावशी मला खूप मारेल. मॅडमने त्या छोट्याशा जीवाची ती किरकोळ मागणी मान्य केली आणि मॅडमने स्वतःचा नंबर माऊलीला दिला. त्यानंतर माऊली शाळा सुटल्यावर गपचूप मॅडम जवळ आला आणि मॅडमचे साहित्य घेऊ लागला. मॅडमची टिफिन बॅग, हजेरी सर्व घेऊन गपचूप माऊली पुढे निघाला. मॅडम विचार करत होत्या की या एवढूशा पहिलीच्या मुलाला काय कळत असेल बरं की जो स्वतःच्या मनाविरुद्ध जगण्यासाठी तयार झाला.
माऊली कारखान्याला गेला. थोड्या दिवसाने ठरल्याप्रमाणे माऊलीने मॅडमला फोन केला. त्यानंतर मॅडमने माऊलीला विचारले, कसा आहेस माऊली? माऊलीने उत्तर दिले, मॅडम मी बरा आहे. त्यानंतर मॅडमने विचारले, मग कशी चालली आहे तुझी दिवाळी? माऊली गप्प बसला. मॅडमला प्रश्न पडला, हा गप्प का बसला असेल बरं? मॅडमने त्याला पुन्हा विचारले की कशी झाली तुझी दिवाळी माऊली? माऊलीने उत्तर दिले, इथं चटणी मिठाला पैसे नाहीत. 4 दिवस झाला आम्ही कांद्याची कच्ची पात भाकरीसोबत खातोय. तो घास गिळता गिळत नाही, तरी सुद्धा पाण्याच्या द्वारे आम्हाला घास गिळावा लागतोय. इथं मुले फटाके फोडत आहेत, नवीन नवीन कपडे घालून मिरवत आहेत. मी पाहतोय सर्व, आणि कशाची आली आहे मॅडम इथं दिवाळी? मॅडमला थोडे दुःख झाले. मॅडमने विषय बदलला. मॅडम म्हणाल्या, मग काय म्हणते तुझी शाळा, काय म्हणतोय तुझा अभ्यास? त्यावर माऊली उत्तर देतो, मॅडम माझ्या आई तर शाळेचं नाव सुद्धा काढू देत नाही. मी आई आणि बहिणीच्या लपून माझ्या कपड्यामध्ये पुस्तकं बांधून आणली आणि या सगळ्या जणी रानात गेल्या की मग मी कोपीमध्ये एकटा बसून शांतपणे अभ्यास करतो. आणि माझी आई म्हणत होती की तुझ्या बापासोबत पण लय शिकलेला म्हणू म्हणू नटू नटू मी लग्न केलं, पण पाहतोच ना व आता कसा दारू पिऊन पडतोय ती. ही गोष्ट माझ्या मनाला पण खूप लागली. मॅडम गप्प बसल्या. त्यानंतर माऊलीने विचारले की मॅडम मला वजाबाकीचं गणित समजत नाही, तुम्ही मला समजावून सांगाल का? मॅडमने त्याला फोनवरच गणित समजावून सांगितले. त्यानंतर संवाद संपला. नेहमीप्रमाणे थोड्या दिवसानंतर शाळा सुटल्यानंतर मॅडम गाडी बाहेर काढत असताना मॅडमकडे एक मुलगी आली आणि मॅडमला म्हणाली, मॅडम मॅडम तुम्हाला माऊलीच्या आईने बोलवले. मॅडम आश्चर्यचकित झाल्या की माऊलीची आई आणि माऊली इथं कसं काय? हे विचारेपर्यंतच ती मुलगी परत गेली. मॅडमने पटकन गाडी काढली आणि माऊलीच्या घराकडे निघाल्या. माऊलीच्या घराच्या समोर गेल्यानंतर मॅडमने माऊलीला आवाज दिला, माऊली, अरे माऊली कुठं आहेस तू? त्यावर माऊली तर कुठे दिसेना. त्यामुळे मॅडम गाडीतून उतरल्या आणि माऊलीच्या घरामध्ये गेल्या. माऊलीच्या घरा गेल्यानंतर मॅडमला एक वेगळे दृश्य पाहायला मिळाले. त्याची आई ही कोपऱ्यामध्ये बसून रडत होती. त्याचा बाप मागच्या दारामध्ये दारू पिऊन पडला होता. मॅडमने माऊलीला पुन्हा आवाज दिला, माऊली, अरे माऊली कुठे आहेस? त्यावर त्याची आई ढसढसा रडायला लागली. मॅडमला आश्चर्य वाटले. मॅडमच्या मनामध्ये शंका आली, पण ही शंका मात्र खरी की खोटी ही मात्र कळेना. त्यामुळे शेजारच्या आजी आल्या मॅडमकडे आणि मॅडमला म्हणाल्या, बरं झालं मॅडम तुम्ही इथं आलात, मीच त्या मुलीला तुम्हाला बोलवायला पाठवले होते. अहो ह्या बाईने तर स्वतःच्या लेकराचा जीव घेतला. हिला मी म्हणत होते की माऊल्याला नको नेऊ, माऊल्याला नको नेऊ ऊसतोडीला, त्याला शिकण्याची इच्छा आहे ना, मग तू त्याला शिकू दे, त्याला माझ्याजवळ ठेव, नाही तर शाळेच्या वसतिगृहावर तरी ठेव ना. तरी पण ह्या बाईने काय ऐकलं नाही आणि तिच्या लेकराला घेऊन गेली ऊसतोडीला. भर दुपारी माऊलीला कोपीत येऊन साप चावला. लेकराला अभ्यासाच्या नादामध्ये काही सुद्धा कळाले नाही आणि लेकरू 2 दिवस तडफून तडफून मेलं. मॅडमला काय बोलावे काही सुचेना. मॅडमला ही गोष्ट एवढी मनाला लागली की मॅडमच्या कानामध्ये ही गोष्ट लहावारच ओतल्यागत लागली. तरी सुद्धा मॅडमने स्वतःला सावरले आणि मॅडमने विचारले, मग त्याला दवाखान्यात नेले नाही का? त्यावर आजी उत्तर देतात, अहो मॅडम, दवाखान्यात न्यायला निघाली हो, पण मुकदमला आधी उचललेले 20,000 रुपये टाक आणि मगच तुझ्या मुलाला घेऊन हाल. त्यावेळेस त्यांच्याकडे द्यायला 20,000 रुपये नव्हते, म्हणून माऊलीच्या आईने शेजारच्या तांत्रिक बाबाकडे माऊलीला नेले. 2 दिवस त्याच्या तंत्रमंत्राचा काही परिणाम झाला नाही आणि माऊली शेवटी तडफून तडफून माऊलीच्या आईने स्वतःच्या आईच्या मांडीवर प्राण सोडले. त्यानंतर मॅडमला काय बोलावे हेच कळेना. माऊलीची आई रडत रडत मॅडमकडे आली आणि मॅडमला म्हणाली, मॅडम, मला कधीसुद्धा असं वाटलं नाही की माझ्या आयुष्यामध्ये अशी गोष्ट घडेल म्हणून. माझ्या मुलाला एवढी शिकण्याची इच्छा होती तरीसुद्धा मी त्याची इच्छा मारण्याचा प्रयत्न केला. आज मी एवढी निर्दयी आहे की माझ्या मुलाचा सदा फोटोसुद्धा माझ्याकडे नाही. पण मी तुम्हाला माऊलीला म्हणत होते ना की काय देते हो तुमची शाळा, काय देते हो तुमची शाळा. आज मला कळतंय की तुमच्या शाळेने मला काय दिलंय. तर ती माऊलीची आई रडत रडत मॅडमच्या हातामध्ये एक त्याची आठवण म्हणून एक वस्तू होती, ती वस्तू मॅडमच्या हातामध्ये देते. मॅडम पाहतात तर काय, ती वस्तू म्हणजे माऊलीला शाळेने दिलेलं ओळखपत्र होतं आणि त्याच्यावरच माऊलीचा एक फोटो होता आणि तीच त्या दोघींकडे सुद्धा माऊलीची एकमेव आठवण होती. मॅडम पण रडू लागल्या, मॅडमला पण दुःख झाले. त्यानंतर त्याची आई सुद्धा रडत होती. तर मित्रांनो पहा, ही जे या गोष्टीमध्ये ज्या मॅडम होत्या त्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून काल ज्या MRUDGANDH साहित्य संमेलनामध्ये ज्यांना पुरस्कार भेटला अशा संध्या सोळंके मॅडम या होत्या. तर प्लीज त्यांच्यासाठी व त्यांच्या विद्यार्थी माऊलीसाठी या दोघांसाठी पण जोरदार टाळ्या.
वर्गात शिकते. मी तुमच्या समोर मी स्वतः बनवलेली कविता सादर करणार आहे. त्या कविताचे नाव आहे जीवनाची पायरी. जीवन आहे आपले, आयुष्य कधी सोडू नका. जीवन आहे आपले, आयुष्य कधी सोडू नका. घडता घडता घडत जातील, वाट कधी सोडू नका. घडता घडता घडत जातील, वाट कधी सोडू नका. आयुष्याच्या वाटेवरती जीवन आपले साथ देती. आयुष्याच्या वाटेवरती जीवन आपले साथ देती. घडता घडता घडत जातील, वाट कधी सोडू नका. जीवन आपले सुंदर आहे, साथ याची देत राहू. जीवन आपले सुंदर आहे, साथ याची देत राहू. घडता घडता घडत जातील, वाट याची पाहत राहू. घडता घडता घडत जातील, वाट याची पाहत राहू. आईबापाच्या कष्टापायी, आईबापाच्या कष्टापायी जीवनालाही द्यावे उत्तर, जीवनालाही द्यावे उत्तर. घडता घडता घडत जातील, वाटेचे पाहू चित्तर. घडता घडता घडत जातील, वाटेचेही पाहू चित्तर. आयुष्य रंगवा जीवन जगवा, आयुष्य रंगवा जीवन जगवा. आईबापाच्या कष्टावरती, आईबापाच्या कष्टावरती. घडता घडता घडत जातील, जाऊ जगाच्या पुढती. घडता घडता घडत जातील, जाऊ जगाच्या पुढती. उंच भरारी घेऊन जाऊ अशीच या आयुष्यात. उंच भरारी घेऊन जाऊ अशीच या आयुष्यात.
घडता घडता घडत जातील अशाच या जीवनात. घडता घडता घडत जातील अशाच या जीवनात. स्वप्न आहे साकार करणे आपली कमाई, जीवनाच्या सुंदर समयी. स्वप्न आहे आपली साकार करणे आपली कमाई, घडता घडता घडत जातील वाट याची सोडू नका. घडता घडता घडत जातील वाट याची सोडू नका. हेच आहे आयुष्य आपले, हेच आहे लक्ष एक. हेच आहे आयुष्य आपले, हेच आहे लक्ष एक. घडता घडता घडत जातील वाट याची, वाट कधी सोडू नका. घडता घडता घडत जातील वाट कधी सोडू नका. जीवन आपले, जीवन आहे आपले, आयुष्य कधी सोडू नका. जीवन आहे आपले, आयुष्य कधी सोडू नका. घडता घडता घडत जाताल वाट कधी सोडू नका, वाट कधी सोडू नका. धन्यवाद.
हिचं हे छोटंसं बक्षीस देऊन त्यांनी तिचा सन्मान करावा. अमृता. आणि रंजना हिचंही बक्षीस देऊन तिला प्रोत्साहनपर बक्षीस देऊन तिचं स्वागत करावं, सन्मान करावा. काकांना मी विनंती करते. तू लावटिळा, हिच्या ओळींमधूनही असंच आपल्याला जाणवतं. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लावटिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा, मानवतेचा इथे मळा. असाच हा सुंदर मळा आता फुलत जाणार आहे, बहरत जाणार आहे. पुढची अशीच एक स्वरचित कविता सादर करणार आहे पूनम पडुळे. आणि आता या दोन रचना तुम्ही ऐकल्यात, तुमच्यातले बघा मुलींची बाजी पुढे चालली आहे, अजून एकही तुमच्यातला पुढे आलेला नाही. आता उत्स्फूर्तपणे पुढचं तुम्ही लगेच तयार राहायचंय, जे मनात येईल ते सादरीकरण, फक्त श्रवणीय ऐकणीय असावं. ठीक आहे, तुम्ही तयार राहा तोपर्यंत आपण पूनमची ही कविता ऐकूयात. मुलांसाठी आता चॅलेंज आहे.
काय असतो? बाप कधी बोलून दाखवत नाही, पण मनातलं काही ओठावर आणत नाही. बाप कधी बोलून दाखवत नाही, पण मनातलं काही ओठावर आणत नाही. बाप कधी रडून दाखवत नाही, पण मनात किती वेदना होतात हे शब्दात सांगता येत नाही, हे शब्दात सांगता येत नाही. बाप हे आपले सर्वस्व आहे. बापाशिवाय या जगात आपलं कोणीही नाही. बापाचे म्हणणे ऐका, कधी त्यांना वेदना होतील असं वागू नका. बापासारखी माया कोणीही करू शकत नाही. या जगात आपले बापाशिवाय कोणीही नाही. आई म्हणजे हृदय, आई म्हणजे हृदय आणि बाबा म्हणजे हृदयाचे ठोके. आई म्हणजे हृदय आणि बाबा म्हणजे हृदयाचे ठोके. या दोघांपैकी एक जरी नसेल ना तर जगणं मात्र कठीण होऊन जातं. या दोघांपैकी एक जरी नसेल ना तर जगणं मात्र कठीण होऊन जातं. धन्यवाद.
चला ओमकार खरात.
अरे चल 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 चल. इकडे पुढं पुढे पुढे ये पुढं. हे पटलं. हा, ये फोटो का? हो, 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 फोटो. हो हो.
म्हणायचं 1 2 3 स्टार्ट.
हां हां.
क्यों तूने मेरी फुर्सत की, क्यों दिल में इतनी हरकत की, इश्क में इतनी बरकत की, ये तूने क्या किया? फिर अब मारा मारा मैं, चांद से बिछड़ा तारा मैं, फिर से इतना क्यों हारा मैं, ये तूने क्या किया? सारी दुनिया से जीत के मैं आया हूँ इधर, तेरे आगे भी मैं हारा जिया, तूने क्या असर, मुझे तू राजी लगती है, जीती हुई बाजी लगती है, तबीयत ताजी लगती है, तूने क्या किया?
समोरून घे. ए टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा ना, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
मैं दिल का राज कहता हूँ कि जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया?
वाजवा वाजवा.
बघा, छोटे छोटे कदमों से चलती है ये दुनिया, छोटे छोटे कदमों से चलती है ये दुनिया.
वडिलांशिवाय दुसरे गुरु कोणीही नाही.
हं,
जोरदार टाळ्या. आई वडिलांशिवाय दुसरे गुरु कोणीही नाही. खूप छान. चला आता यानंतर, आता तरी जेवढी नावं आली तेवढंच आपण सादरीकरण नावं घेऊन केलं. आता मात्र उत्स्फूर्त तुम्ही म्हणाल मॅडम इथंच आम्हाला पुढं नको, तर.
हं.
नमस्कार, मी सोनाक्षी सोनेराव पतंगे, इयत्ता 8वी या वर्गात शिकते. तर मी आज आपल्या सर्वांसमोर मी तयार केलेली एक छोटीशी कविता म्हणून दाखवणार आहे. कवितेचे नाव आहे अलौकिक सौंदर्य. पुस्तक सांगतात गोष्टी प्रत्येक युगायुगाच्या, पुस्तक सांगतात गोष्टी प्रत्येक युगायुगाच्या, अभिमानी अन गौरवशाली महाराष्ट्राच्या मातीच्या, अभिमानी अन गौरवशाली महाराष्ट्राच्या मातीच्या. निसर्ग इथला स्वर्गाहूनही सुंदर असे, निसर्ग इथला स्वर्गाहूनही सुंदर असे, खेळाडू अन साहित्यिक प्रसिद्ध क्षेत्रे येथे वसे, खेळाडू अन साहित्यिक प्रसिद्ध क्षेत्रे येथे वसे. प्रत्येक दारी सडा पडे इथल्या या संस्कारांचा, प्रत्येक दारी सडा पडे इथल्या या संस्कारांचा, इतिहास साक्षी आहेच इथला पराक्रम अन चातुर्याचा, इतिहास साक्षी आहेच इथला पराक्रम अन चातुर्याचा.
गाती वारा अनपाणी घट्ट माणुसकीची नाती. गाती वारा अनपाणी घट्ट माणुसकीची नाती. बलिदान दिले कित्येकांनी वाढविण्या महाराष्ट्राची ख्याती. बलिदान दिले कित्येकांनी वाढविण्या महाराष्ट्राची ख्याती. वीर आणि वीरांगनांनी मैदान इथेच गाजवली. वीर आणि वीरांगनांनी मैदान इथेच गाजवली. राजे अन महाराजांचे डंके गडकिल्ल्यांवर वाजवली. राजे अन महाराजांचे डंके गडकिल्ल्यांवर वाजवली. प्रसिद्ध संप्रदाय इथला महाराष्ट्रीयन वारकरी. प्रसिद्ध संप्रदाय इथला महाराष्ट्रीयन वारकरी. राजा घराघरातला कष्टकरी अन Shetkari. राजा घराघरातला कष्टकरी अन Shetkari. Proud to be Maharashtrian. Jai Maharashtra.